नमस्कार मंडळी, तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे dikshu's family vlog and kitchenमध्ये. तर चला आपण मस्त एकदम असं रसरशीत गुलाबजामुनची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. हे गुलाबजामुन मी प्रीमिक्सपासून बनवलेलं आहे, तरी पण बघा पाक किती आतपर्यंत मुरलेला आहे आणि किती छान एकदम सॉफ्ट गुलाबजामुन तयार झालेत. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी दोनशे ग्रॅमचं जे आहे ते गोवर्धनचं गुलाबजामुन प्रिमिक्स घेतलेलं आहे. तर ते छान असं कट करून घेते आणि त्याच्या मागं डिटेल सांगितलेलं आहे की ते कसं बनवायचं, पण मी माझ्या पद्धतीने तुम्हाला सांगते. तर हा माझा दोनशे पन्नास एम एलचा कप आहे, तर ते दीड कप असं आपलं प्रिमिक्स भरलेलं आहे. तर ते प्रिमिक्स मी काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये मग मी अर्धा कप त्याच ह्याने अर्धा कप दूध टाकलं. जसं तुम्हाला तुम्ही दूध किंवा पाणी काहीही टाकू शकता, जे तुम्हाला सोपं वाटेल, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते. तर मी दूध टाकलं आणि छान असं त्याला मळून घेतलं. एक गोष्ट इथं लक्षात ठेवायची की आपल्याला जे गुलाबजामुनचे जे पीठ आहे ते फक्त आपल्याला बोटाने मिक्स करायचं आहे. आपल्याला जे तळ हाताचा उपयोग त्याला अजिबात करायचा नाही आहे, फक्त बोटाने मिक्स करायचा. आणि छान असं मी उरलेलंसुद्धा दूध टाकून घेतलं त्याच्यामध्ये. असं बोटाने सर्व मिक्स करून घेऊयात. आणि एकदम पातळ आहे परंतु काय नाही, पण ते आपण नंतर झाकून ठेवल्यानंतर ते एकदम घट्ट होईल. म्हणजे घट्ट म्हणजे आपल्याला त्याचे गोळे तयार करता येतील एवढे घट्ट होईल. आता मी मिक्स केलं छान आणि साईडला ठेवून देते. तर ते भिजते तोपर्यंत आपण मग इथे साखरेचा पाक तयार करून घेऊयात. सेम कपाने मी तीन कप साखर घेतली आणि तीन कप पाणी घेतलं. साखर म्हणजे जेवढं आपलं समजा प्रिमिक्स आपले दीड कप भरलेला आहे तर त्याला आपण तीन कप साखर घ्यायची, म्हणजे एक कपा एक कपाला दोन पट साखर अशी घ्यायची. आणि एक कप जर प्रिमिक्स असेल तर दोन कप साखर आणि दोन कप पाणी, हे प्रमाण लक्षात ठेवा. आणि नंतर मग त्याच्यामध्ये मी चार ते पाच विलायची टाकलेली आहे. त्या तो त्याची मी तेल फोडून विलायची टाकली आणि आता ते मी गॅसवरती पाक तयार करायला ठेवते. तर ना मी हे ना फुल गॅस गॅसच्या जे फ्लेम आहे ते फुल करून घेतली आणि ह्याला साखर ना पूर्ण वितळून घ्यायची आपल्याला. हाय फ्लेमवर आपल्याला ह्याची साखर छान अशी वितळून घ्यायची. आणि आपल्याला ह्याची काय आपल्याला एक तार किंवा दोन तार अशी असा पाक तयार करायचा नाही आहे. तर मी तुम्हाला सांगते की आपण जसे तेल कसं आपण हातावर घेतल्यावर बघा आपल्याला एकदम असं चिपचिप लागतं बघा तेल, त्या पद्धतीनं आपल्याला ह्याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने एकदम तेल जसं लागतं ना आपल्याला हाताला त्याचप्रमाणे आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. एवढं लक्षात ठेवा की साखर वितळल्यानंतर पाच मिनटं आपल्याला हे ग मीडियम फ्लेमवर आपल्याला उकळी येऊस्तोपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. तर हे मी आता इकडं आले, मी हे बघितलं प्रिमिक्स जे आपण पीठ मळून ठेवलं होतं तर त्यात जरा मला ते कोरडं वाटलं, त्याच्यामुळे मी फक्त एक चमचा परत तेल तूप पाणी मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे.
तर जास्त पण आपण दूध नाही टाकायचं, जास्त टाकलं तर ते काय होईल ना, एकदम पातळ होऊन जाईल. म्हणून एकच चमचा मी त्याच्यामध्ये दूध टाकलं आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला तळ हाताचा उपयोग अजिबात करायचा नाही आहे, फक्त हलक्या हाताने आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम छान असं मऊसूत त्याचा गोळा तयार झालेला आहे. आणि आता कसं असतं ना, आपल्याला डोळ्यांनी पण बघायला छान वाटलं पाहिजे ना, तर तुम्ही साधं पण करू शकता, पण मी जरा छान असं आतमध्ये कलरचं असं बनवते आहे. तर मी त्याच्यामध्ये थोडंसं फूड कलर टाकलेला आहे हिरव्या कलरचा आणि एकच थेंब मी त्याच्यामध्ये दूध टाकलं आणि हे छान असं मिक्स करून त्याचा एक गोळा तयार करून घेतला. तर तुम्ही ड्रायफ्रूट पण टाकू शकता छोटे छोटे कट करून, पण मी ना फक्त असं कलर त्याच्यामध्ये टाकला आणि त्याचे छोटे, आणि नेहमी ना थोडे थोडेच गुलाबजामुन करायचे, ते बाकीचं पीठ झाकून ठेवायचं आणि नंतर मग थोडे तळायचे आणि नंतर मग दुसरी बॅच आपण करून घ्यायची. आता मी छोटेसे जे हिरव्या कलरचे जे होते ना ते छोटे छोटे पाच बॉल काढून घेतले आणि ह्याच पद्धतीने मी मग आपले व्हाईट कलरचे पण पाच बॉल काढून घेतलेत. तर मी ह्याची साईज ना एकदम छोटासा असं लिंबाचा आकारा साईजचं मी गोळा घेतलेला आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने घ्यायचे छोटे मोठे तर तुम्ही ते घेऊ शकता. तर हे बघा, जसं आपण पुरण कसं भरतो आणि पॅक करतो किंवा मोदक जसं भरून पॅक करतो ना, त्याच पद्धतीने सेम अशा पद्धतीनं आपल्याला हे पॅक करायचं आहे आणि मस्त असं हलक्या हाताने आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा. अजिबात ह्याला क्रॅक नाही आले पाहिजेत, एक हे रेश रेग नाही आले पाहिजे त्याच्यावरती, कारण की मग थोडंसं जर क्रॅक आलं ना तर तेलात ते फुटले जातील. त्याच्यामुळे एकदम मऊ असे आपल्याला ह्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. क्रॅक अजिबात नाही आले पाहिजेत आणि एकदम मंद आचेवर आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचे. तर तेलात टाकलं टाकल्या लगेच आपल्याला पळी किंवा चमचा त्याला लावायचा नाही आहे, तर आपल्या ते मनाने वरती येतील किंवा मग फक्त तुम्ही तेल हलवत राहायचं अशा पद्धतीने. बघा, मी फक्त अजिबात मी गुलाबजामुनला टच करत नाही आहे, मी फक्त तेलाला हात लावते. एकदम तेल मी असं फिरवत फिरवत राहते. आणि बघा तुम्ही ह्या या ज्या कलरवरती सुद्धा तुम्ही गुलाबजामुन काढू शकता, पण मी काय करणार आहे, थोडासा डार्क कलर देणार आहे. जसं काला जामून खूप काळा होतो, पण त्याच्यापेक्षा एकदम म्हणजे काळा जामूनपेक्षा थोडासा लाईट कलर मी देणार आहे. बघा अशा पद्धतीने मी गुलाबजामुन तयार करून घेते. तुम्ही ह्याचे काला जामून पण करू शकता एकदम. आता हे मी हाय फ्लेम करायची आणि नंतर ह्याला पटपट पटपट आपल्याला ह्याला तळून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने मी तळून घेतलेले आहेत आणि ह्याला आपण ह्याच्यात गरम झालेली जे पाक आहे त्याच्यामध्ये टाकून घेऊयात. गॅस बंद केला आणि आपण ते झाकून ठेवली होती. आपल्याला एक ना पाक आपल्याला कोमटच पाहिजेत, गरम, जास्त थंड झालेला पाक नाही पाहिजे. तर मी लगेचच तो पाक केला होता आणि झाकून ठेवलं होतं आणि लगेच इथे मी गुलाबजामुनचे गोळे करायला घेतले होते. तशाच पद्धतीने आता ते एक बॅच झाली, आता दुसरी बॅच पाच पाचच मी करते. आणि एका टाईमला जास्त आपल्याला गुलाबजामुन करायचे नाही. जर तुम्ही एका टाईमला जर जास्त टाकले ना तर ते फुटले जातील किंवा विरघळतील. त्याच्यामुळे लक्षात ठेवा की एका टाईमला थोडेच गुलाबजामुन करायचे. मी पाच पाचच बॅच केल्या होत्या. तर बघा अशा पद्धतीने भरायचे, एकदम तेवढेच गोल करायचे, रोल करायचे आणि तेवढेच तळायचे. नंतर ते तिकडे साखरेच्या पाकात टाकलं की नंतर मग इकडे तोपर्यंत काय होतं ना, आपल्या ग तेलाची जी फ्लेम आहे ते पण कमी होते, कारण की जास्त गरम तेल झालेलं असतं. आपण जेव्हा कलर देण्यासाठी गॅसची फ्लेम जेव्हा हाय करतो ना तेव्हा जे तेल आहे ते गरम जास्त झालेलं असतं. त्याच्यामुळे मग ते थोडंसं थंड होण्यासाठी आपण तोपर्यंत आपण इकडच्या साईडला गुलाबजामुन वळू शकतो. अशा पद्धतीने मी सर्व गुलाबजामुन माझे तयार करून घेतलेत आणि ह्याला मी आता ह्या गरम पाकामध्ये टाकून दिलेत. आता अर्धा तास तुम्ही ठेवू शकता, शक्यतो मी ह्याला दीड ते दोन तास ठेवले होते. तर बघा किती मस्त असे एकदम रसरशीत गुलाबजामुन तयार झालेले आहेत. तर माझे चाळीस गुलाबजामुन ह्याच्यामध्ये तयार झालेत. रेसिपी तुम्हाला पूर्ण आवडली असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.